हरभऱ्याच्या पाल्याची भाजी, त्यासाठी एक मूठ हरभऱ्याची डाळ घेऊया. ती पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, त्याचं पाणी काढून टाकायचं. त्यात पुन्हा स्वच्छ पाणी घालून ती डाळ आपण भिजत ठेवूया. ह्या भाजीमध्ये कुठली ना कुठली तरी डाळ आपण घालणं आवश्यक असतं, पण हरभऱ्याच्या पाल्याच्या भाजीसाठी शक्यतो हरभऱ्याची डाळ वापरली जाते, म्हणून आपण इथे हरभऱ्याची डाळ घेतली आहे. आता हरभऱ्याची डाळ आपण एका बाजूला ठेवून देऊ भिजत, तोपर्यंत आपण हरभऱ्याची भाजी निवडून घेऊया. ही हरभऱ्याची भाजी साधारणपणे दिवाळीनंतर बाजारात दिसायला लागते. सुरुवातीची भाजी कोवळी आणि छान असते, पण जानेवारीच्या शेवटी शेवटी जी भाजी असते ती थोडीशी जून असते. या भाजीला आंब असते किंवा थोडासा आंबटपणा असतो, पण तो कोवळ्या पाल्यांना असतो, जून पाल्याला आंबटपणा नसतो. यातली कोवळी भाजी खरं तर छान असते, पण आता आपल्याला जी मिळेल ती भाजी आपण खाल्ली पाहिजे, कारण ही भाजी पौष्टिक असते. ही जराशी चोथड असते, पण ती चोथड असल्यामुळे आपल्या पोटासाठी ती चांगली आहे, सारक आहे. त्यामुळे आपण एक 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 पान त्याचं असं तोडून घ्यायचं आहे. त्याची जी काडी आहे ती बाजूला काढायची आणि निव्वळ पान जे आहे ते पान आपण तोडून घ्यायचं आहे. त्यामधल्या काडीपासून ते सोडवून घ्यायचं. काडी जर भाजीमध्ये आली तर ते टोचू शकतं खाताना, म्हणून प्रत्येक पान प्रत्येक काडी वेगळी केली पाहिजे. तशी थोडी निवडायला किचकट असते भाजी, पण निवडली जाते. हे अशा प्रकारे आपण आता भाजी निवडून घेतोय. त्यातली कोवळी कोवळी पानं घ्यायची, काड्या काढून फेकून द्यायच्या. इथे मी थोडी भाजी तुम्हाला निवडून दाखवते.
ही भाजी करायला अत्यंत सोपी आहे. फार जास्त काही याच्यात घटक पदार्थ साहित्य नाही. करायलाही सोपी, व्हायलाही सोपी. डाळ शिजायला जो काही वेळ लागेल तेवढाच याला वेळ लागतो. याची पानं जी आहेत ती संयुक्त पान या प्रकारातली पानं असतात, म्हणजे मध्ये एक शीर असते आणि त्याला छोटी छोटी पानं असतात. तर ते अख्खं पान आपल्याला तोडून घ्यायचं काडीपासून. ही भाजी आपण अशी निवडून घेतल्यानंतर खळखळून भरपूर पाण्यामध्ये धुवून घ्यायची. 2 पाण्यात धुवून घ्यायची. खरं तर ही भाजी धुवायची नसते असं म्हणतात, कारण त्याच्यावर आंब असते आणि ही आंब आपल्याला खूप उपयोगी असते पोटासाठी. पण आता शहरामध्ये आपण अशा पद्धतीची भाजी आपल्याला ताजी मिळत नाही, त्याच्यावर धूळ असते म्हणून ती धुवून घ्यायची. आता आपण हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतोय. त्यानंतर लसणाच्या 5-6 पाकळ्या आणि भिजलेली डाळ असं सगळं मिळून आपल्याला आता फोडणी द्यायचं आहे. आता आपण कढई तापत ठेवूया. त्यामध्ये आपण साधारण पळीभर तेल घालू. तेल चांगलं तापल्यानंतर त्यात जिरे घालायचे. जिरे थोडेसे तडतडले की लगेच त्यामध्ये मिरची आणि लसूण घालायचं. ते नीट हलवून घ्यायचं. लसूण करपू द्यायचा नाही किंवा लसूण तळायचा नाही आपल्याला, तो ॲज it is पांढरा राहिला तरी चालण्यासारखा आहे. त्यात लगेचच धुतलेली भाजी घालायची. भाजी धुवून निथळून ठेवायची, तेव्हा टवटवीतपणा येतो त्याला. ही निथळलेली भाजी आता आपण फोडणीत घातलेली आहे. आता ही व्यवस्थित परतून घ्यायची भाजी. भाजी छान परतली गेली की त्याला हिरवेगारपणा येतो. आता ह्या स्टेजला भिजवून ठेवलेली डाळ घालायची. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं.
व्यवस्थित हलवून घ्यायचं, करपायला नको. गॅस मध्यमच ठेवायचा. मीठ घालायचं. मीठ घातल्यावर पुन्हा हलवायचं. आता यात डाळ भिजवलेलं जे पाणी आहे ते फेकून न देता भाजीमध्ये घालायचं. त्याच पाण्यामध्ये भाजी शिजवायची. जर गरज पडली तर आणखी थोडं पाणी आपण घालू शकतो इथे. आता भाजीवर झाकण ठेवायचं, काही वेळ ती शिजू द्यायची. भाजी शिजायला अवघड नसते, पण डाळ थोडं वेळ लागतो, कारण हरभऱ्याची डाळ आहे ही आणि त्यात आपण आधीच मीठ घातल्यामुळं ती डाळ जास्त शिजत नाही, पण ती तशीच डाळ शिजणं अपेक्षित असतं. पुरणासारखी डाळ शिजवायची नाही इथे. बोटचेपी झाली, थोडीशी डाळ पिठळ हाताला लागली की भाजी शिजली असं आपल्याला समजतं. कोणत्याही पालेभाजीमध्ये <clears throat> डाळी वापराव्याच लागतात किंवा वापराव्यात, कारण त्याचा पौष्टिकपणा त्यामुळे वाढतो. मग ती मूग असेल, मसूर असेल, हरभऱ्याची डाळ असेल किंवा तूर डाळ असेल किंवा मग डाळीचं पीठ असेल, असे वेगवेगळे डाळी वेगवेगळ्या घालून किंवा पिठाच्या स्वरूपात घालूनही आपण छान पालेभाज्या करू शकतो. आता इथे भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. हे मी प्रमाण दिलेलं आहे, या प्रमाणात तुम्ही कमी जास्त भाजी करू शकता. हे कमीत कमी प्रमाण आहे, या प्रमाणानुसार तुम्ही जास्त ही भाजी करू शकता. तर ही आपली भाजी तयार झाली आहे. आता आपण ती वाढूया. ही भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते, पण चपातीबरोबर किंवा बाजरीची भाकरी किंवा तुमच्याकडे जे असेल उपलब्ध त्याच्याशी ते तुम्ही खाऊ शकता. छान आणि सोपी भाजी आता आपली इथे झालेली आहे. 10 मिनिटात ही भाजी होते. हरभऱ्याच्या पाल्याची भाजी डाळ घातलेली.